जमावबंदी आदेशाचं आणि आचारसंहितेचं उल्लंघन करून आंदोलन केल्याबद्दल काँग्रेसच्या सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, विजापूर रोड परिसरातील वॉटरफ्रंट इमारतीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या कार्यालयासमोर जमावबंदी आदेशाचं आणि आचारसंहितेचं उल्लंघन करून एकत्रित येऊन आंदोलन करून घोषणाबाजी केल्याबद्दल सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश दत्तात्रय डोंगरे, शुभांगी विश्वजित लिंगराज, सुनीता महादेव इंगळे, मनीषा राहुल साठे, प्रियांका भीमण्णा लिंबोळे, भाग्यश्री संतोष जाधव, जयश्री बाबूराव खैराटे, राधा भास्कर मोरखडे, देवता गोपीनाथ धायगुडे, सुजाता श्रीपती माने, मीराबाई जगन्नाथ घटकांबळे या अकरा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप या करतायत. याबाबत महिला पोलीस कॉन्स्टेबल क्रांती भीमराव कांबळे यांनी फिर्याद दिली. दरम्यान काँग्रेसचे कार्यकर्ते शोएब महागामी यांच्या मुस्लिम पाच्छापेठेतील सोशल कॉलेज नजीकच्या संपर्क कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांचा प्रतिकात्मक पुतळा गाढवावर बसून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शरद कोळीचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशी घोषणाबाजी करून बेकायदेशीरपणे एकत्रित येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून जमावबंदी आदेशाचं आणि आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल शोएब महागामी आणि इतर चार ते पाच कार्यकर्त्यांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल खान हे करतायत. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल आसिफ मौला शेख यांनी फिर्याद दिली.